तू मुनिंदे समागत्य तिष्ठं तमानंदकंदं परब्रह्मलिंगं. ज्ञानेशो भगवान विष्णू निवृत्तिर्भगवान हरः सोपानो भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांचिया त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरुदास तुका. आत्मरूप गणेश केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण ते चिवंदु श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनिया. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग महान वैराग्य देहू निवासी जगतवंदनीय जगतमाननीय जगद्गुरु वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा अगदी चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग आहे. अभंगावर चिंतन करण्याआधी अल्पसा परिहार द्यायचा तो असा की मेळघाट टायगर रिझर्व्हच्या परिसरामध्ये वसलेलं आपलं गाव गोलाई आणि या गावाच्या शेजारी असलेलं पुरातन असं शिवपीठ महादेवाचं मंदिर. या महादेवाच्या मंदिरामध्ये गेली दहा वर्ष झाली अखंड शिवपुराण कथा, आमच्या वाल्मिक महाराजांची शिवपुराण कथा व हरिनाम संकीर्तन सोहळा आयोजित करण्यात येतो. व त्याचप्रमाणे यावर्षीही तो सोहळा आयोजित करण्यात आलाय व या सोहळ्यानिमित्त माझी चौथ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा. एक खरं सांगू, माऊलींनी त्यांच्या परमार्थाची सुरुवात त्यांच्या आजोळामध्येच केली होती आणि आज माझ्या जीवनातील माझ्या माझ्या कीर्तनरूपी सेवेची सुरुवात मी माझ्या आजोळामध्येच करतोय. मी धन्य झालो. विठ्ठल.
सप्ताह आहे शिवरात्रीचा. थोडक्यात शिवरात्रीबद्दल सांगतो, शिवरात्रीचं कथा सांगतो आणि चिंतनास सुरुवात करतो. ज्यावेळी समुद्रमंथन झालं होतं आणि समुद्रमंथनाच्या वेळी तिथून हलहल विष बाहेर पडलं. हलहल विष बाहेर पडल्यानंतर आता ते विष प्राशन कोण करणार याचा विचार सर्वजण करत होते. विचार करत असताना मग महादेव महादेवांचं की महादेव विष विष प्राशन करू शकतात, त्यांच्यामध्ये तेवढा कॅपॅसिटी आहे, त्यांच्यामध्ये तेवढी शक्ती आहे, ते ते विष प्राशन करू शकतात. म्हणून महादेव आले. महादेवांनी हलहल विष प्राशन केलं. हलहल विष प्राशन करण्या केल्यानंतर महादेवांची प्रकृती थोडी थोडीशी बरी नव्हती किंवा थोडी प्रकृतीस बिघड आला. तर त्यावर मोठमोठ्या वैद्यांनी, वैद्य ऋषींनी उपाय सांगितला रात्रभर जागण्याचा, रात्रभर जागण्याचा. मग ते रात्रभर महादेवाला झोप येऊ नये म्हणून देवांनी अनेक नृत्य असतील, संगीत असेल, या सर्वांचे आयोजन केले. सकाळी सकाळी बघितलं, पहाटे बघितलं तर महादेवांची प्रकृती अत्यंत बरी बरी झालेली होती. आणि त्या दिवशी महादेव सर्वांना आशीर्वाद देतात. त्यालाच महाशिव रात्री असे म्हणतात. ज्या रात्री महादेवांनी जागरण केलं होतं आणि त्याच दिवशी महादेवांनी तांडव सुद्धा केलं होतं. जटाटवी गलज्जल प्रवाह पाविदस्थले गलेवलंब्य लांबितांबुजंग तुंब मालिक डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमरवयं चकार चंड तांडव तनुतु न शिव शिवम्. जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलुम्पनिर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमान मूर्धनि दगद्दगद्दगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोर चंद्रशेखर रतिप्रतिक्षणं मम. धराधरेन्द्र नंदिनी विलास बंधु बंधुर सुरद्दिगंध संतती प्रमोदमान मानस कृपाकटाक्ष धोरणी निरुत्तरत्तरापदि क्वचिद्दिगंबरे मनो विनोदवीतु वस्तुनि. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि त्याच त्याच दिवसाला शिवरात्री असे म्हटले गेले. आणि या दिवशी आपण सर्वजण महादेवाची अतोनात भक्ती करतो, महादेवाच्या दर्शनाला जातो आणि त्याच शिवरात्री निमित्त हा सप्ताह.
तर आता वळूया अभंगाकडे. अभंगामध्ये महाराज काय सांगतात की या जगामध्ये सर्वत्र देव आहे, या जगामध्ये चराचरात देव आहे, असा ज्याचा दृढ विश्वास आहे, असा ज्याचा अनुभव आहे, त्या माणसाच्या, त्या व्यक्तीच्या, त्या भक्ताच्या जवळ नेहमी देव त्याच्या रक्षणासाठी सज्ज असतो व त्याच्या ठिकाणी कुठलाही काम, क्रोध या विकारांचा परिणाम होत नाही. त्याच्या मनातील भेद भेदभाव, वादविवाद सर्व काही नष्ट होऊन जातं. थोडक्यात महाराज काय सांगतात की देवाला भक्त कसा आवडतो आणि देवाला आवडणारा जर भक्त असेल तर मग देव त्याच्यासाठी काय करतो आणि त्याच्या ठिकाणी त्याच्यामध्ये बदल काय काय होतात. मग त्याच्यामध्ये जे बदल होतात किंवा देवाला भक्त कसा आवडतो तेच भगवान श्रीकृष्ण भगवत गीतेच्या बाराव्या अध्यायामध्ये चौदाव्या श्लोकात सांगतात. संतुष्ट सततम योगी यतात्मा दृढ निश्चय मय्यर्पित मनोबुद्धिर योमद भक्त समेप्रिय. म्हणजे नेहमी संतुष्ट सत संतुष्ट समाधानी असणारा, ज्याचे मन आणि बुद्धी स्थिर असते असा भक्त, असा व्यक्ती मला अत्यंत प्रिय आहे. मग हा जो भक्त आहे हा कसा असावा, काय त्याला अनुभवलेलं असतं, त्याच्या मनातील भाव काय असतात किंवा त्याचे ते अनुभव कसे होतात, तेच महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात. अनुभव विश्वदेव सत्यत्वे, ऐसा ज्याचा अनुभव. अनुभव म्हणजे काय, तर आपण आपण अनुभवलेली म्हणजेच आपण बघितलेली, आपण ऐकलेली, आपण केलेली, आपण बोललेली एखादी
अनुभव आले अंगात या जगात
तर आपण जी ऐकलेली बघितलेली गोष्ट असेल तर ती जी गोष्ट असते ना, ती गोष्ट आपण पूर्णपणे समजून घेणे, त्या गोष्टीचा आपल्याला आकलन होणे, ती गोष्ट आपल्याला पूर्णपणे समजणे अर्थात अनुभव होय. थोडक्यात आपल्याला त्याची अनुभूती होणे. मग अनुभव अनुभव कोणकोणते असतात? जर माझ्यासारखा या विद्यार्थ्यांसारखा जर एखादा विद्यार्थी असेल तर त्याचे अनुभव काय असतात? शाळेमध्ये एखाद्या स्पर्धेत भाग घेतलाय, परीक्षेमध्ये भाग घेतलाय, परीक्षा झाली आहे, त्या परीक्षेतून त्याला काय समजलंय किंवा त्या क्षेत्रात काय काय असतं, त्या परीक्षेतून त्याने काय काय समजलंय, त्याला त्याचे ते अनुभव असतात. किंवा आज म्हणजे आज मित्रासोबत भांडण केले, भांडण केल्यानंतर त्या मित्राबद्दल त्याला काय वाटतंय किंवा भांडण केल्यानंतर येणारी म्हणजे समजणारी गोष्ट म्हणजे अनुभव. अजून बघायचं असेल तर तो मुलगा, त्या मुलाला जर काही पाहिजे असेल आणि ते आई वडिलांकडून घेऊन मागायचं असेल, ते घेऊन कसं मागायचं हे त्या विद्यार्थ्याला चांगलंच ठाऊक असतं. का? कारण त्याला त्याच त्या गोष्टीचा अनुभव असतो. मग इथून पुढे गेलं तर एखादा सामान्य व्यक्ती असेल, दिवसभर कष्ट केलेत, कष्ट केल्यानंतर थोडेफार पैसे आलेत, पैसे आल्यावर खर्चही झालाय, खर्च झाल्यावर आनंद तर होतो, म्हणजे नवीन वस्तू घेतला ह्याचा आनंद तर होतो, परंतु कुठंतरी दुःख वाटतं, कुठंतरी काहीतरी खंत वाटती की आपले पैसे गेलेत. का? कारण त्याला त्या गोष्टीचा म्हणजे कष्ट केल्याचा अनुभव असतो. मग इथून पुढे गेलं तर जो व्यक्ती ज्याचं देवावर प्रेम असतं, परमार्थाची गोडी असते, म्हणजे प्रेम दुसरं म्हणजे देवावर ज्या ज्याचं प्रेम असतं, ज्याला परमार्थाची गोडी असते, पूर्ण वेळ त्याने परमा देवासाठी अर्पण केले.